होणार आहे, कोण कोण नेते यासाठी उपस्थित असणार आहेत आणि साधारणतः किती ओबीसी समाज यासाठी अपेक्षित आहे?
पंढरपूर तालुक्यातील सकल ओबीसी समाजाच्या वतीनं 6 जानेवारीला 4 वाजता ओबीसी महाएल्गार मेळाव्याचं आयोजन केलं आहे. या मेळाव्यासाठी माननीय छगन भुजबळ साहेब यांची प्रमुख उपस्थिती आहे. माननीय महादेव जानकर साहेब, प्रकाशअण्णा शेंडगे साहेब, शब्बीरजी अन्सारी, माननीय विजयराव चौगुले साहेब, दौलत नाना सितोळे, लक्ष्मणराव गायकवाड, TP Munde साहेब असे अनेक मान्यवर आहेत. काही नाव माझ्याकडून चुकून राहिली असतील तर बरीच मान्यवर मंडळी या ओबीसी मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. इथं आज वडार समाजाच्या वतीनं प्रमुख नगरसेवक, कोळी समाजाच्या वतीनं प्रमुख लोकं आणि बाकीचे ओबीसी बांधवांची एक छोटेखानी बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीसाठी मी इथं आलो होतो. तर लाखोच्या संख्येनं लोकं आजूबाजूच्या परिसरातून या एल्गार मेळाव्यासाठी येणार आहेत. आपल्या माध्यमातून मीही सगळ्यांना विनंती करतो, आवाहन करतो की आपले हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी सर्व ओबीसी बांधवांनी पंढरपूरच्या या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहा.